हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा एकोणावीस फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. भाऊ शिवाला गॅरेजवर भेटायला आलेले असतात. तेव्हा शिवा तिथे येते आणि बोलते, भाऊ तुम्ही असे अचानक? तेव्हा भाऊ बोलतात, काय कामात होतीस का गं? तेव्हा भाऊ बोलतात, आशू कुठे दिसत नाही, घरी आहे का? तेव्हा शिवा बोलते, नाही नाही, तो ऑफिसला गेलाय भाऊ. तेव्हा शिवा बोलते, तुम्ही बसा ना, मी पाणी आणते. शिवा भाऊंना पाणी देते आणि पाठीच उभी राहते. तेव्हा शिवा मनात बोलते, सॉरी भाऊ, तुम्ही काळजी कराल म्हणून खोटं बोलावं लागतंय. तेव्हा भाऊ बोलतात, शिवा बस ना. तेव्हा शिवा विचारते, काय झालं भाऊ, तुम्ही असे अचानक, घरी सर्व ठीक आहे ना? तेव्हा भाऊ म्हणतात, ठीकच म्हणायचं, आता ठीक व्हायला थोडा वेळ लागेल ना. तर भाऊंना समजत नसतं की कसं बोलावं. तेव्हा भाऊ बोलतात, मी डायरेक्ट विषयावरच येतो, ह्या घे ह्या फ्लॅटच्या किल्ल्या. तेव्हा भाऊ बोलतात, हे तुझ्यासाठी आणि आशूसाठी. खरं तर हा फ्लॅट आम्ही आशू आशूसाठीच घेतला होता, इन्व्हेस्टमेंट म्हणून घेतला होता. आशूला माहिती येते, तुम्ही दोघे जाऊन तिथे राहा. भाऊ बोलतात, काय <clears throat> यामुळे सीताचं मन शांत होईल. भाऊ अडखळत बोलतात की कसं आहे ना, तुम्ही दोघं इथे राहतात ना, ते सीताला आवडत नाही, म्हणजे मलाही आवडत नाही, पटत नाही आहे म्हणजे, म्हणून असं वाटतंय की तुम्ही दोघं इथे जाऊन राहा. तेव्हा भाऊ बोलतात, तू बोललीस तर बरं होईल. तेव्हा शिवा मनात बोलते, मी सकाळीच विचार केला, मला वाटतंय की आशू पण आजारी आहे, कदाचित हे बरं होईल. तेव्हा भाऊ बोलतात, बोलशील ना शिवा, मला माहिती आहे आशूने हे ऐकणं जरा कठीण होईल, पण काय होईल ना, सीताचं मन शांत होईल आणि आमची सगळ्यांची काळजी थोडी कमी होईल. तेव्हा शिवा बोलते, ठीक आहे भाऊ, मी बोलून बघते आशूशी, आणि ती किल्ल्या घेते. भाऊ आशूचा वाढदिवस शिवाने साजरे केल्याबद्दल तिची तारीफ करत असतात.
आणि मग शिवा आशू भाऊला नमस्कार करते आणि भाऊ तिथून जातात. तेव्हा शिवाला टेन्शन येतं की ह्या आशूला कसं समजवायचं. इकडे आशू खोलीत झोपलेला असतो. दिव्या दरवाजा उघडते, आशूला बघते आणि परत दरवाजा बंद करते. इकडे वंदना आणि बाईआजी बोलत असते. तेव्हा दिव्या येते, हे काय तुम्ही इथे निवांत बसलाय, तुमचा जावाई आजारी आहे ना तिकडे, तो झोपला आहे ना. तेव्हा बाईआजी बोलते, हो आता डॉक्टर येऊन त्याला औषध दिले, जरा झोपू दे की जरा. तेव्हा दिव्या बोलते, पण हे होणारच होतं, तुम्हाला कळत कसं नाही, तो कुठे राहतोय या वस्तीत, त्या गॅरेजवर. तेव्हा दिव्या पटवून देत असते की आशू ज्या जागेवर राहिलाय तुम्ही कितीही गॅरेज साफ करा तरी त्याला त्रास होणारच आहे. तेव्हा बाईआजी बोलते, डुचके तू जरा ताणत जा जाऊ नकोस हां, पहिले सांगून ठेवते. तेव्हा दिव्या बोलते, ठीक आहे, तुम्हाला शिवाच बरोबर वाटते ना, मी काय मध्ये बोलत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो इथल्या पाण्यामुळे इथल्या खाण्यामुळे आजारी पडतोय, तो इथे कसा राहणार, राजवाड्यातल्या राजकुमाराला इथे रस्त्यावर आणून टाकलंय तुम्ही. तेव्हा वंदना बोलते, आई मला दिव्याचं म्हणणं पटतंय. तेव्हा दिव्या बोलते, हा पण हे कोण बोलतंय, दिव्या, दिव्या नेहमी चुकीचीच असते. तेव्हा दिव्या बोलते, हे बघा मी माझं काम केलंय, मी काळजीपोटी बोलले, हा पण कोणाला बोलणार असाल तर माझं नाव सांगू नका. तेव्हा वंदना आणि बाई आजी बोलत असतात. तेव्हा चंदन आणि दिव्या पण तिथे असतात. तेव्हा वंदना बोलते, आई आत्ताच बोलायला पाहिजे. तेव्हा बाई आजी बोलतात, अगं बोलूयात पण त्याला जरा आराम तर करू दे. तेव्हा वंदना बोलते, नाही मी शिवानीशी बोलते. तेव्हा वंदना शिवानीला आवाज देते आणि शिवा बाहेर येते. तेव्हा वंदना बोलते, ये बस जरा, तुझ्याशी जरा बोलायचं होतं. तेव्हा वंदना बोलते, कसं आहे ना शिवानी, जावाई बापू तुझ्या स्वाभिमानासाठी ते घर सोडून इथे आले, या गोष्टीचा आम्हाला अभिमानच आहे गं, पण असं करताना त्यांनी फक्त तुझा विचार केला, या गोष्टीचा स्वतः विचार नाही केला, पुढे काय अडचणी वाढून ठेवल्यात याचा विचार नाही केला आणि आता तर ते इथेच राहत आहेत. तेव्हा शिवा म्हणते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा वंदना बोलते, अगं जावाई बापूंनी असं वस्तीत राहणं चांगलं नाही गं, म्हणजे त्यांचे स्वप्न त्यांना पूर्ण करायचे, पण ते जर असे वस्तीत राहिले ना तर सारखे आजारी पडत राहतील आणि हे त्यांच्यासाठी सा चांगलं नाही आहे गं. आणि शिवानी, देव ना प्रत्येकासाठी काही ना काही ठरवत असतो गं, म्हणजे त्यांनी ठरवून ठेवलेलं असतं, पण आत्ता जे घडतंय ना ते सगळ्यांच्या विरोधात आहे. नाही तुला पटो ना पटो पण. तेव्हा शिवानी बोलते, आई पटतंय मला. तेव्हा बाई आजी बोलते, शिवा अगं. तेव्हा शिवा बोलते, हो आजी. तेव्हा शिवा बोलते, आज रामभाऊ त्यांच्या एका फ्लॅटची किल्ली घेऊन आले होते. तेव्हा शिवा त्यांना भाऊ जे बोलले ते सगळं सांगते. तेव्हा बाई आजी बोलते, अगं मग चांगलंच आहे की. तेव्हा शिवा बोलते, खरं तर चांगलंच आहे. तेव्हा वंदना बोलते, पण जावाई बापूंचं काय? तेव्हा शिवा बोलते, मला तेच कळत नाहीये. तेव्हा चंदन म्हणतो, शिवा तुलाच माहिती त्याच्याशी कसं बोलायचंय, पण आता हेच योग्य आहे, कारण त्याने आशूला त्रास नाही होणार ना. तेव्हा शिवा बोलते, मी आता त्याला वरण भात जेवायला देते, मग तेव्हा बोलून बघते. तेव्हा शिवा जेवण घेऊन येते आणि विचारते, आशू बरं वाटतंय का? तेव्हा आशू बोलतो बोलतो थोडं बरं वाटतंय, गोळ्या घेतल्या मी. तेव्हा शिवा बोलते, हा मग चला आता जेवून घ्यायचं. तेव्हा आशू बोलतो, नाही नको. तेव्हा शिवा बोलते, हे बघ आशू, मी काही तुझं ऐकणार नाहीये, गुपचूप जेवायचे. तेव्हा आशू बोलतो, नाही नको. तेव्हा शिवा बोलते, असं नाही चालत. तेव्हा शिवा त्याला जबरदस्ती जेवायला बसवते. तेव्हा आशू वरण भात खात असतो. तेव्हा शिवा विषय काढते आणि बोलते, आशू मला जरा तुझ्याशी बोलायचंय. तेव्हा शिवा बोलते, नाही एवढ्यावरच बरं झालं की जास्त त्रास नाही झाला तुझा.
आशू ना तुला हा प्रॉब्लेमच आहे, जरा हवा बदलली की तुला आजारी पडतायला होतं. तेव्हा आशू बोलतो होईल सवय. तेव्हा शिवा बोलते आशू सवय होईल तेव्हा होईल ना, पण तुला त्रास नको व्हायला. तेव्हा शिवा बोलते म्हणून माझं असं म्हणणं आहे की तू गॅरेजमध्ये नको राहू. तेव्हा आशू बोलतो एक मिनिट, मी हा डिसिजन घेतला त्यावर तू म्हटलीस की गॅरेजमध्ये राहू, आता गॅरेजमध्ये आपण राहतोय तर तुझं असं म्हणणं आहे की आपण गॅरेजमध्ये नको राहायला, तुझ्याकडे काही ऑप्शन आहे का दुसरा? तेव्हा शिवा बोलते हो आहे ऑप्शन. तेव्हा आशू बोलतो काय आहे ऑप्शन? तेव्हा शिवा बोलते आज भाऊ आले होते, त्यांनी एक ऑप्शन दिला. शिवा किल्ल्या काढते तेवढ्यात आशूला समजतं. तेव्हा शिवा बोलते की त्यांनी तुमच्याच एका फ्लॅटचा ऑप्शन दिला. तेव्हा आशू बोलतो मग? तेव्हा शिवा त्याला सगळ्या प्रकारे समजवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आशू बोलतो शिवा तू का घेतल्यास किल्ल्या, मला नाही आवडले अजिबात. तेव्हा शिवा बोलते आशू अरे तू आजारी पडलास, इथल्या खाण्यामुळे पाण्यामुळे तुला त्रास झाला, ते मलाही नाही आवडत. तेव्हा आशू बोलतो अगं फक्त पोट बिघडलंय माझं आणि तू किल्ल्या घेतल्यास त्यांच्याकडून. तेव्हा शिवा बोलते आशू मी भाऊंशी खोटं बोलली आज, त्यांना जर हे कळलं असतं तर वाईटच वाटलं असतं ना त्यांना. तेव्हा आशू बोलतो आणि मला आत्ता वाटतंय त्याचं काय? तेव्हा शिवा म्हणते हे बघ आपण त्या फ्लॅटमध्ये जायला राहूया, जितकं जमेल तेवढ्याच गोष्टी गोष्टी घेऊयात आणि मग आपण राहूयात ना. तेव्हा आशू बोलतो काय उपयोग मग या सगळ्याचा? तेव्हा आशू बोलतो तुला काय वाटलं शिवा, या फ्लॅटबद्दल मला माहीत नसेल? मी तुला अजून माझ्या नावावर चार प्रॉपर्टीजचं नाव सांगतो, त्या अजून रिकाम्या पडल्या आहेत. मी का नाही गेलो तिथे राहायला? कारण मला काहीतरी एक पॉईंट प्रूफ करून दाखवायचा आहे. बरोबर, मी इथेही राहायला नकार दिला तुझ्या घरी. तेव्हा शिवा बोलते आशू तेही आपलेच आहेत ना आणि ते आपल्यासाठीच सगळ्या गोष्टी करतायत. सीताईंची काळजी बरोबर आहे, आपल्या मुलासाठी का नाही तिला वाटणार काही? तेव्हा आशू बोलतो शिवा बघ हा निर्णय मी घेतला आणि त्यावर मी ठाम आहे, बस मला या विषयावर अजून पुढे बोलायचं नाहीये आणि मी अजून इथनं कुठेही जाणार नाहीये. तेव्हा शिवा बोलते ठीक आहे तू चिडू नको, जेवण कर, आराम कर, आपण उद्या बोलू. आणि शिवा तिथून चालली जाते. इकडे सीताई भाऊंना बोलत असते की तुम्ही तिच्या हातात किल्ल्या का दिल्यात, मी तुम्हाला आशूच्या हातात ठेवायला सांगितल्या होत्या ना. तेव्हा भाऊ बोलतात सीता इतक्या ठामपणे कशी सांगू शकते तू? तेव्हा सीता बोलते मी सांगू शकते कारण आशू जे वागतोय ना ते तिच्यामुळेच आहे. तेव्हा सीता तिच्यामुळेच सगळं आशू करतोय हे बोलून मोकळी होते आणि आता घराच्या बाबतीत पण ती नकार द्यायला लावणार हे नक्की आहे असं म्हणून सांगते. तिला आशूला बहुतेक वस्तीतच ठेवून घ्यायचंय. तेव्हा भाऊ बोलतात असं नाहीये सीता, शिवाचं आशूवर प्रेम आहे आणि असं असताना तिला वाटेल का आशूने तिथेच राहावं, तिला पटलं म्हणून तिने किल्ल्या घेतल्या. तेव्हा सीता बोलते काही नाही, चांगुलपणाची नाटकं नुसती. तेव्हा उर्मिला पण बोलते ताई शिवा आशूचं वाईट चिंतणार आहे का? तेव्हा लक्ष्मण पण बोलतो हो ना वहिनी. तेव्हा सीता बोलते तीच त्याचं चांगलं चिंतत असती ना तर तिने त्याला हे घर सोडायला दिलं नसतं. तेव्हा सीता तिथून निघून जाते. तेव्हा भा-, भाऊ बोलतात की कधी संपणार हे सगळं? तेव्हा लक्ष्मण बोलतो भाऊ संपेल हे सगळं, कारण वहिनी आणि शिवा दोघींना पण आशूचं चांगलं झालेलं पाहायचं आहे ना. तुम्ही बघा नक्कीच कधी ना कधी त्या एकत्र येतील. इकडे शिवा बाहेर उभे राहून बोलत असते पप्पा काय करायचं, आशू हट्ट सोडतच नाही. तेव्हा वंदना तिथे येते आणि शिवाला बोलते बोललीस जावाई बापूंशी? तेव्हा वंदना बोलते नकार दिला ना त्यांनी. तेव्हा शिवा बोलते तुला कसं कळलं? तेव्हा वंदना बोलते ये बसून बोलू. तेव्हा वंदना शिवानीला विच-, बोलते की शिवानी आता जावाई बापू कसा विचार करताय, का विचार करताय हे कळतंय मला. प्रत्येक पुरुषाचा एक स्वभाव असतो, त्याला असं वाटत असतं एखादी गोष्ट आपण ठरवली ना तर ती करायलाच हवी, मग काही झालं तरी चालेल. या गोष्टीत स्वाभिमान असतो पण थोडासा गर्वसुद्धा असतो. तेव्हा वंदना तिच्या पप्पांबद्दल तिला सांगत असते. तेव्हा वंदना शिवाला